कोण होते कुबेर? त्याचे आई वडील कोण होते? कुबेर यक्षांचे अधिपती कसे झाले? लक्ष्मी कुबेराचे एकत्र पूजन धनत्रयोदशी दिवशी का केले जाते? तसेच लक्ष्मी पूजना दिवशीही विष्णू लक्ष्मीचे पूजन न करता लक्ष्मी कुबेराचे पूजन का केले जाते? तर आपण या सगळ्यांचा इतिहास पाहणार आहोत. तर कुबेर महाराज हे त्यांचे विचित्र अंग, 3 पाय, 8 दात, मोठं पोट आणि लाटसारखा देह याचा इतिहास सांगतो कसा, आज मी तुम्हाला सगळ्या डिटेल्ससह सांगणार आहे. कुबेराचा जन्म झाला ब्रह्मकुलीयन वडील आणि त्याची आई होती देवी इडा. तर ते दोघेही देववंशाचे होते. त्यांची पत्नी पहिली पत्नी होती ती आणि दुसरी पत्नी कैकसी ही राक्षस वंशाची होती आणि तिला कुंभकर्ण, रावण आणि शूर्पणखा अशी 3 मुलं झाली होती. पण ते कुबेराचे सावत्र भावंड. बालपणापासून कुबेर हुशार होता, साहसी होता, पण त्याला संपत्तीची खूप लालसा होती. त्याच्या अंतःकरणात नेहमीच संपत्तीची लालसा होती. रावण आणि त्याचा सावत्र भाऊ होता. रावणाला मात्र कुबेर अजिबात आवडायचा नाही, कारण त्याचा आकार विचित्र होता. त्यामुळे रावण त्याला सतत चिडवायचा, त्याचा दुस्वास करायचा. मग त्याला असं वाटायचं की मी खूप मोठा व्हावा, माझ्याकडे खूप संपत्ती असावी आणि त्यामुळे सगळ्यांनी माझ्याकडे पाहावं, कारण त्याचं शरीर विचित्र होतं. त्याचे शरीर विचित्र होतं म्हणजे कसं होतं, 3 पाय होते त्याला, 8 दात, मोठं पोट, लाटसारखा देह आणि हातात गदा. तरुणावस्थेतील कुबेराला संपत्तीची प्रचंड लालसा लागली. त्याला वाटायचं मी इतका श्रीमंत व्हायला हवं, माझ्या जीवनात काहीही कमी राहू नये. मग त्यांना निरीक्षण केलं की लोक मंदिरात येतात, दानपेट्या भरतात, सोनं चांदी टाकतात, जास्त लोक येतात, जास्त संपत्ती जमा होते. आणि कुबेराला दिसलं की याच ठिकाणी एक मार्ग आहे, चोरी करणे. त्यानं मंदिरातच चोरी करायला सुरुवात केली. मग एक दिवशी महाशिवरात्रीचा दिवस होता. त्या दिवशीही हा चोरी करण्यासाठी मंदिरात गेला. वारं सुटलं होतं आणि त्या दानपेटीतील काय घ्यायचं हे पाहण्यासाठी त्याला दिव्याची आवश्यकता होती. वाऱ्याने तो दिवा जायचा, हा परत लावायचा, तो दिवा जायचा, हा परत लावायचा. मग मात्र तो रात्रभर दिवाच लावत बसला. तो चोरीसाठी मंदिरात गेला. त्याच्या डोळ्यासमोर चमकणारं सोनं, टकटकणारी चांदी आणि फक्त हे विचार करत होता, या संपत्तीचा मालक मी बनणार. आणि दिवा वारंवार विजत होता. पण कुबेर काही हार मानायला तयार नव्हता. तो परत दिवा विजला की परत जाळत राहायचा, परत दिवा जाळत राहायचा. अर्थात तो त्याच्या चोरीचे पैसे एकत्र करण्यासाठी करत होता. परंतु झाले असे की त्या दिवशी महाशिवरात्र असल्यामुळे त्याच्या मनातली एक अवचेतन शक्ती आज जागृत झाली.
त्याच्या मेहनतीमुळे आणि तपस्यामुळे, आणि आपले शिवबाबा तर भोळेच आहेत, त्यांना असं वाटलं की हे कुबेर माझ्यासाठीच एवढं तेल दिवा लावून सारखं दिवा विझून न देण्याचं काम करत आहे. ते प्रसन्न झाले आणि कुबेराला वरदान दिलं की यक्षाचा अधिपती तू बनशील. याने त्याला फक्त संपत्तीचेच नव्हे तर तिचं संरक्षण करण्याचीही जबाबदारी दिली. म्हणजे हे झालं असं बघा, कोंबड्याची राखण करायला लांडग्याला दिले, त्या पद्धतीनं कुबेराचं देखील झालं. कुबेराची तपस्या पाहून लक्ष्मीदेवी सुद्धा प्रसन्न झाल्या. त्यांनीही कुबेराला अथांग धन दिले. ब्रह्माजीने सुद्धा त्याला काय केलं, खजाना दिला. शिवशंकरांनी धनाची कमतरता न होण्याचा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे कुबेर झाला धनाचा देवता आणि त्याला देवत्व मिळालं. धनतेरसला लक्ष्मी आणि कुबेर एकत्र पूजले जातात. हे फक्त संपत्तीची प्राप्ती नाही तर धनाचे संरक्षण देखील आहे. म्हणजे तुम्हाला खूप संपत्ती मिळाली तरी तुम्हाला त्याचं संरक्षण करता आलं पाहिजे आणि त्यासाठी कुबेराचं पूजन महत्त्वाचं असतं. लक्ष्मी ही तुम्हाला संपत्ती देते, परंतु दिलेली संपत्तीचं संरक्षण करणं ही तुमची जबाबदारी असते आणि त्यासाठी ते सांगण्यासाठी कुबेराचं पूजन त्याबरोबर केलं जातं. देवत्व प्लस संपत्ती आयुष्यातला अतिशय संतुलनाचा मार्ग आहे. आणि त्याचबरोबर आपण गणपतीची पूजा करतो. तर ज्या वेळेला तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळते त्यावेळेला तुम्हाला संरक्षण करण्यासाठी तुम्हाला बुद्धीची आवश्यकता असते आणि बुद्धीने तुम्ही ते बुद्धीचा वापर करून तुम्ही ते आपलं धन आपल्याजवळ सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर त्यासाठी आपण गणपतीचं पूजन करतो. म्हणजेच एकत्रितपणे आपण लक्ष्मी, कुबेर आणि गणपतीचं पूजन आपण काय करतो, एकत्रित करतो. तर याही लक्ष्मीपूजनाच्या वेळी तुम्ही गणपती, कुबेर आणि लक्ष्मी यांचं पूजन एकत्रित करा आणि या पूजनाचा भावार्थ देखील समजून घ्या.